एकदम चार दात पहिलारू गाय आहे, एकदम गॅरंटर बाई माणसाच्या हातावर. 11 तारखेला 9 महिने पूर्ण होतील गाईला. एकदम गॅरंटर. बस बस बस. हिच्या आईनं 25-26 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. एकदम गॅरंटर घरगुती काळी वांडी वंडी प्युअर, कुठल्याही प्रकारची खोड नाही. बाई माणसाच्या हातावर आहे गाय, प्युअर आहे एकदम. सांगायला फक्त 51,000 रुपये मित्रांनो. 18 ते 20 चालेल कारवड. अजून 10-12 दिवस बाकी. एकदम कारवडीला चार बाजूला चार सड वड, एकदम कारवड जोरात आहे मित्रांनो. सांगायला फक्त 51,000 आहे मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल, कमी होऊन जातील. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल. दे बांधून तिच्या तिच्या जागेवर. एकदम गरीब, कुठल्याही प्रकारची खोड नाही. चार बाजूला चार सड सोड बस. बाई माणसाच्या हातावर एकदम गरीब. हे पगळ बिगळ अजून 10-12 दिवस चल. एकदम टॉप क्वालिटीची गाय, लांबी रुंदी एक नंबर बर का मित्रांनो. चेहरा बिरा एक नंबर. चाल का त्या गाय आणा बर का, या डावानी करील मग. एकदम जातवानी घेणाऱ्याचा फायदा आहे मित्रांनो. फक्त 51,000 सांगायला आहे, समोर आले हो 100% कमी जास्त होऊन जाईल. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल. हे पाच सड पारुंबी बिरुंबी एक नंबर. अजून 10 ते 12 दिवस बाकी आहे गाईला. एकदम लांबट गाय. सांगायला फक्त 51,000 आहे मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल. कोणालाच नाराज केला जाणार नाही. लवकरात लवकर या. एकदम गरीब आहे, बाई माणसाच्या हातावर आहे, गरीब आहे एकदम. चाल का. आदत कारवड एकदम 28-30 लिटरच्या गाईची कारवड आहे. एक महिन्याची भरलेली कारवड. हळूच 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 बस. तोंडा बिटान चारा, छोटे छोटे शिंग, जाऊ दे. एक महिन्याची भरलेली कारवड, योग्य किंमत लावू. लवकरात लवकर भेट द्या, घरगुती आहे. एकदम सड पारुंबी बिरुंबी एक नंबर. चार बाजूला चार सड पगड दे. बस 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 बस. उड्या मारील.